नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2025-26 करिता नियतकालिक मूल्यमापन चाचण्या जे आहे त्या अंतर्गत पायाभूत चाचणी 2025 सुरू आहे. तर मित्रांनो, आजपासून सुरू झालेली ही जी चाचणी आहे यामध्ये आपल्याला विषय मराठी, गणित आणि इंग्रजी या तीन विषयाच्या पायाभूत चाचण्या घ्यायच्या आहे आणि इयत्ता दुसरी ते आठवीपर्यंत हे असणार आहे. तर मित्रांनो, हे चाचणी घेताना आपणाला वर्गनिहाय व विषयनिहाय गुणदान तक्तेसुद्धा लागणार आहे. तर ते गुणदान तक्ते जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये मी आपणाला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नियतकालिक मूल्यमापन चाचणी 2025 अंतर्गत पायाभूत चाचणीसाठी वर्गनिहाय व विषयनिहाय गुणदान तक्ते कशा पद्धतीचे असले पाहिजे आणि कसे असणार आहे याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मी या व्हिडिओमध्ये आपल्याला जे गुणदान तक्ते दाखवत आहे ते फक्त दुसरी ते चौथी करिता दाखवणार आहे, कारण माझ्याकडे 4पर्यंतच वर्ग आहे आणि तेवढेच मी काढलेले आहे. परंतु आपल्याला इयत्ता आठवीपर्यंतचे तक्तेसुद्धा मिळणार आहे. मला कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करा, मी आपल्याला त्याची लिंक पाठवणार आहे. आणि मित्रांनो, हे जे तक्ते आहे याची PDF आपल्याला कुठून प्राप्त होईल किंवा कुठून डाउनलोड करता येईल हे सुद्धा मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर अगोदर आपण संपूर्ण जे गुणदान तक्ते आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, इयत्ता दुसरीसाठी एकूण 3 विषय असणार आहे. प्रत्येक वर्गासाठीच 3 विषयासाठी हे पायाभूत चाचणी आहे घ्यायची आहे आणि प्रत्येक विषयासाठी मित्रांनो हे गुणदान तक्ते अगदी सविस्तर असे तयार करण्यात आलेले आहे. तर बघा, गुणदान तक्ता पायाभूत चाचणी 2025-26 इथे शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. केंद्र इयत्ता दुसरीसाठी असणार आहे आणि हे विषय मराठीसाठी असणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे विद्यार्थ्याची नावं येणार आहे. जर आपली मोठी शाळा असेल, पटसंख्या जास्त असेल तर आपल्याला एकापेक्षा जास्त हे वापरावे लागणार आहे. परंतु लहान शाळेमध्ये जर 20पेक्षा कमी पटसंख्या असेल किंवा 20 असेल तर आपल्याला एका पानामध्ये हे काम आपलं होणार आहे. तर बघा, इथं विद्यार्थ्याचं नाव येणार आहे, अध्ययन निष्पत्ती क्रमांकासहित मित्रांनो हे जे गुणदान तक्ते आहे तयार करण्यात आलेले आहे. इथे प्रश्न क्रमांक असणार आहे आणि त्या प्रश्नानुसार निर्धारित गुण जे आहे ते खालच्या रकान्यामध्ये इथे आलेले आहे. तर त्या विद्यार्थ्याच्या समोर मित्रांनो हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर ते जे काही गुण त्याला प्राप्त झालेले आहे प्रश्ननिहाय ते इथे येणार आहे. शेवटच्या रकान्यामध्ये मित्रांनो तोंडी असणार आहे, लेखी असणार आहे आणि एकूण गुणाचा रकाना असणार आहे. एकूण गुण जे आहे ते इथे येणार आहे शेवटच्या रकान्यामध्ये. तर हे असणार आहे इयत्ता दुसरी पायाभूत चाचणी मराठीसाठी. त्यानंतर दुसरी विषय गणितासाठी हे असणार आहे गुणदान तक्ता पायाभूत चाचणी विषय गणित इयत्ता दुसरी. तर हे दुसरीसाठी अशाच पद्धतीचे पॅटर्न मित्रांनो तोच असणार आहे, फक्त याच्यामध्ये जो चेंजेस असणार आहे ते इथे असणार आहे प्रश्न क्रमांकामध्ये आणि निर्धारित गुणामध्ये. तर बघा, गणितासाठी जवळपास अशा पद्धतीचं हे असणार आहे आणि एकूण यामध्ये 8 प्रश्न असणार आहे. तर आज मित्रांनो वेळापत्रकानुसार मराठीचंही हे पायाभूत चाचणी झालेली आहे आणि उद्या गणिताची होणार आहे. तर बघा, आता हा गणिताचा जो तक्ता आहे इयत्ता दुसरीसाठी हा आपण बघितलेला आहे. त्यानंतर इयत्ता दुसरीसाठी जो इंग्रजीचा असणार आहे, इयत्ता दुसरी विषय इंग्रजी हा अशा पद्धतीचा असणार आहे. इकडे विद्यार्थ्याचे नाव येणार आहे, एका पानावर आपल्याला 20 विद्यार्थी घेता येणार आहे. त्यानंतर इथे प्रश्न क्रमांक असणार आहे, इथे निर्धारित गुण असणार आहे त्या प्रश्नासाठी. आणि इंग्रजीसाठी मित्रांनो जवळपास 7 प्रश्न असणार आहे. इकडे तोंडी, लेखी आणि इकडे एकूण गुणाचे रकाने तिथे दिलेले आहे. तर हे झालं मित्रांनो इयत्ता दुसरीसाठी आपण जे पायाभूत चाचणी आहे इयत्ता दुसरीचे गुणदान तक्ते बघितलेले आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीचे सुद्धा त्याच पद्धतीचे असणार आहे गुणदान तक्ता पायाभूत चाचणी 2025-26 शाळा केंद्र इयत्ता तिसरी विषय मराठी. तर बघा, यामध्ये सुद्धा एकूण 20 विद्यार्थी आपल्याला एका पानावर घेता येणार आहे. विद्यार्थ्याचे नाव इथे येणार आहे अध्ययन निष्पत्ती क्रमांकानुसार आणि प्रश्न क्रमांक असणार आहे. हे मराठीचं आहे मित्रांनो, इयत्ता तिसरीचं यामध्ये एकूण 10 गुण होते. त्यानंतर तोंडी लेखी आणि इकडे एकूण येणार आहे. तर यामध्ये बघा एकूण 10 प्रश्न होते आणि त्या प्रश्नानुसार निर्धारित गुणसुद्धा इथे दिलेले आहे. तर जसं पहिल्या प्रश्नाला 2 गुण होते, दुसऱ्या प्रश्नाला 3 गुण होते, अशा पद्धतीनं ते गुणदान इथे केलेलं आहे गुणदान तक्त्यामध्ये. अतिशय सोपा आणि सुटसुटीत असा हा गुणदान तक्ता इयत्ता तिसरीच्या मराठीचा असणार आहे. त्यानंतर इयत्ता तिसरी गणितासाठी हा गुणदान तक्ता असणार आहे मित्रांनो. बघा, विद्यार्थ्याचे नाव इकडे येणार आहे, अनुक्रमांक, अध्ययन निष्पत्ती क्रमांक, त्यानंतर प्रश्न क्रमांक आणि निर्धारित गुण. तर गणितासाठी एकूण 9 प्रश्न तिथे देण्यात आलेले आहे आणि एकूण गुण शेवटच्या रकान्यामध्ये आलेले आहे. निर्धारित गुण प्रश्न क्रमांकाच्या खाली लगेचच तिथे दिसणार आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीसाठी आपण गणिताचा बघितला, आता इंग्रजी इयत्ता तिसरी इंग्रजीसाठी हा गुणदान तक्ता आहे मित्रांनो. विद्यार्थ्याचे नाव इथे येणार आहे, इथे केंद्र, प्रश्न क्रमांक, निर्धारित गुण अशा पद्धतीने. तर अतिशय सुंदर असे हे गुणदान तक्ते मित्रांनो आपण घेऊन आलेलो आपल्या सर्व बांधवांसाठी. तर बघा, गुणदान तक्ता पायाभूत चाचणी 2025-26चे हे तक्ते आहे. इकडे तोंडी, लेखी आणि इकडे एकूणचे रकाने तिथे आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, इयत्ता चौथी गुणदान तक्ता पायाभूत चाचणी 2025-26 इयत्ता चौथी विषय मराठी. हे विषय मराठीचं इयत्ता चौथीचं असणार आहे. विद्यार्थ्याचे नावं इकडे येणार आहे, इकडे अध्ययन निष्पत्ती क्रमांक वरच्या रकान्यामध्ये, त्यानंतर प्रश्न क्रमांक. तर मित्रांनो इयत्ता चौथीच्या मराठीसाठी एकूण 10 प्रश्न होते आणि निर्धारित गुण पहिल्या प्रश्नाला 5, दुसऱ्याला 5, तिसऱ्याला 5 अशा पद्धतीने हे गुण देण्यात आलेले होते. तोंडीचे 10 होते, लेखीचे 30 आणि एकूण असे 40 ते होणार होते. मित्रांनो बघा, इयत्ता चौथीचा आपण मराठी बघितलेला आहे. त्यानंतर आपण इथे गणिताचा जो पेपर असणार आहे, त्यानंतर गणिताचा जो गुणदान तक्ता असणार आहे तो आपण बघणार आहोत. तर बघा, इयत्ता चौथी विषय गणित हा गुणदान तक्ता जो आहे हा गणितासाठी असणार आहे. तर हा अशा पद्धतीचा आहे. विद्यार्थ्याचे नाव, संपूर्ण पॅटर्न एकच असणार आहे मित्रांनो. यामध्ये फक्त निर्धारित गुण, प्रश्न क्रमांक हे वेगवेगळे असणार आहे. तर हा इयत्ता चौथीचा गणिताचा आहे आणि यामध्ये एकूण मित्रांनो बघा 10 प्रश्न आहे आणि शेवटच्या रकान्यामध्ये एकूण गुण तिथे आलेले आहे. तर हा झाला गणिताचा. आणि त्यानंतर इयत्ता चौथी विषय इंग्रजीसाठी हा गुणदान तक्ता असणार आहे. इकडे एकूण प्रश्न मित्रांनो इंग्रजीसाठी इयत्ता चौथीला एकूण 10 प्रश्न आहे. निर्धारित गुण खाली दिलेले आहे. तोंडीचे 10, लेखीचे एकूण 30 आणि असे एकूण 40 गुण इथे होणार आहे इयत्ता चौथीसाठी. तर मित्रांनो बघा, आपण नियतकालिक मूल्यमापन चाचण्या 2025 अंतर्गत पायाभूत चाचणी जे सुरू झालेली आहे आजपासून, त्यासाठी आपल्याला जे काही गुणदान तक्ते लागत आहे ते गुणदान तक्ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. मी मित्रांनो फक्त आपल्याला दुसरी ते चौथीपर्यंतचे दाखवलेले आहे, कारण माझाच वर्ग आहे आणि तेच प्रिंट मी काढलेले आहे. परंतु आपल्याला सर्व गुणदान तक्ते जे आहे सर्व इयत्ताची जर लागत असेल तर आपल्याला हे सर्व मिळणार आहे. मित्रांनो, या गुणदान तक्त्याची PDF download link जे आहे हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.